असं धर दोन हाताने आणि तोड तोंडाने. हा बस. घे तुझं तोंड तुझं. हा, असं, असं, असं. घे, तोंड भरून घे. हा, हा. बरोबर, बरोबर.
बा जवळ जा.
टाक पटकन, टाक. तोंडा हात फिरव.
तर गाईज आता जी साडी काल बांधलेली आहे ना, हे काय कपल गोल.
पोरं रेडी झाले रे, कपडे काढून.
तर आता उखाणा घेऊन नाव सोडा, कपडे म्हणजे काल बांधलेली गाठ आहे सोडाची, उखाणा घ्यायचा एसकेला आता. एसके नाव घे.
चाफा बोले ना चाफा चाले ना, संदीप रावांचा मा- माझ्याशिवाय पानच आले ना.
ओ हो.
चाफा बोले ना संदीप राव.
अरे ते बघा तिकडे.
आपला तो नाही बोलले काल. ए आ- ए तो नाही बोलली असली काल तर काकांनी दिलता तो थारचा काय का?
माझा नवरा चालवतो थार.
काका दोघं का?
मी आहे घार.
पुढे
त्यांची गार.
काय? अरे पुढे पुढे घ्यायचं ना अजून.
बस बस घे तिला बाजूला.
याला ना ला ना.
पाच पोरांना आंघोळ घालायची छोट्या.
आता कोण राहिलं?
काय बोलताय बरं आत्या काय बोलली? काय बघते आत्या?
बायकोला आंघोळ घालता येते की नाही? ओके ओके स्वराजला घ्या चला.
या बो बसो बसा दोघं.
चला मामी काय करते बघा चला.
आधी तू छपक छपक सांग ना. ए बाबू छपक छपक कर. टाक पटकन, टाक. तोंडा हात फिरव.
ओके ओके
बस बस.
हा
चला आता घ्या पुढचं.
हा थांब जरा.
घे बनव काहीतरी उखाणा. हा ते ना उखाणा बनव, न सांगता उखाणा बनवायचा नवीन नेट सर नवीन. हा भाजी बिजी इथे झाला मेथी बिथी.
चिकन कानात दोन्ही कानात द्यायला कानात कुठलाही घाल, कुठलाही घाल. हा तिकडे पण दोन्हीकडे पण. ए तिकडे कर, तिकडे तोंड कर ना. हा
एक लाडू खाल्ला तर पाचशे.
हा तू पण तिथे. हा बोट बुडव त्याच्यात. हा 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 आणि इकडच्या पण.
ए ते अच्छा हा.
तू इकडे बघ बाळा. हा बस आणि हा, दे पाणी.
तुमचा कसा व्हिडिओ आला? हा हा, लय छोटे वाटत होते त्यावेळेस.
धर. हात हात ठेव, हात ठेव तिच्या, एक हात ठेव, एका हाताने पाणी.
एका हाताने होत असेल.
हे बघ, असं करायचं. थोडं बाजूला धर तू, हे धर. हे बघ, असं ठेवायचं. तुझा एक हात सगळं नको होतो, तुला पण पाहिजे.
एक हात ठेव असं सपाट तिच्या. असा पाठीवर ठेव ना एक हात. हे हा हात ठेव ना.
हे पण हा ukhana घ्यायला भारी ना तुला मी बनवलेला.
थोडं ठेव, तिला पण ठेव.
तो हात ठेव.
संदीपराव चालवतात थार, मी आहे त्यांची लाडकी लाडकी हा.
तू तिकडे बघ आता. हा, त्याच्या पाठीवर एक हात ठेव.
पाठीवर हात ठेव, थोडंसं टाक.
उजवा हात ठेव पाठीवर.
हा, टाक. बस बस.
एडिट करतो मिस्टर आई मागून बंद करा ना.
आता तू
मॅटर व्हायचा.
थांबा.
आधीच तुझ्या फटाक्यावरनं मॅटर केला.
मार.
मार ए.
ए, मार जोरात. आजी- अरे आजीला मारली, आजीला आजीला मारली. अरे बा, ए, इथे बघ.
आजींच्या अंगावर गेले ते. जास्त भर हा आठ जोरात.
जोरात जोरात.
एकमेकांच्या तोंडात गेलं पाहिजे. दोघांना पण द्या, दोघांना पण द्या. ए, थांब, थांब, दोघांनी पण घ्या.
हा, दोघांनी, हा, दोघांनी.
बरोबर बरोबर घे ना, भरपूर घे.
मार.
मोठा गुन्हा घे. ए, मोठा गुन्हा घे.
हा.
काय शुभम? बघू तू बघ
नाही गेले. मार मार मार. ओ.
अरे बापरे, ते तिला हात लावून
पटा झरकतो का?
पाट काढून टाका, पाट काढून टाका शिवम, पाट काढून.
हा, आता मजा, आता दोघांनी एकत्र घ्या. तुला जमत नाही, घे ना तोंडाचा फिरून कधी शिकायचं.
मार जवळ जा. डायरेक्ट कानात, डायरेक्ट कानात. आंबे वरती. मार जोरात.
त्यांनी गुळ नाही घेतला ना तोंडात, तोंड इकडे करायचं.
थांबा. दुसरा आता. हा.
तो पाच तांबे तुझ्या अंगावर घालेल.
फुल ताकद लावून, फुल ताकद लावून.
तू भरून भरून दे तिला.
सगळ्या बादल्यातलं ते थोडं थोडं.
फुल ताकद लावलेलं कुठे? माझं इथंच पोहोचायचं खांद्यापर्यंत, इथपर्यंत नव्हतं.
कसं?
आता उठला आता लागेल.
कसं इतक्या?
हे गार पाणी. अरे गारच टाक नको, गरम नको टाकू.
नाही, तसं नसतं.
एकच टाक ना काहीतरी.
दोन टाका लागतात.
अरे
किती झाले?
हे काढ आता, हे काढ आता. आंघोळ झाली बोल आता, काढू का?
कोमट
अरे एकच टाक काहीतरी.
टाक ना बर्फाचं पाणी त्याच्यात. काय करते तू?
काय मस्त वाटते. झालं का बस?
भारी भारी भारी.
हे चोळायला लागतं हात बीत मध्ये का नाही?
झाले ना पाच.
माझ्या बरोबर राहू नका समोर.
आता हिला हिच्या
ए ते बाकीचं
आहे माझ्या बाजूने
खोबरं
ए धर.
कोणतरी, आहे माझ्या बाजूने.
नाही.
ओय, लय लवकर.
ए ए यार, तो लाडू कुठे फोडलेला आहे
अरे आता कुठं थांब, एवढे पाच,
नको आता, नको, थांब मध्ये परत.
हे पाच होय, थांब.
काय एवढं गरम होतंय?
ए नको येऊ का आजी? जावा जावा आजी.
हे झाले पाच. चल.
हा, पाच पाच, चला आता. ए तू टाकलं का पाच?
झालं ते खोबरं दे मोहिनी. हे बघ, तुझ्या तोंडात ठेव आणि तू तोंडाने तोडून घे.
हे काय
तोंडात ठेव, आत घे, आत घे अजून.
हा, अरे लय मोठा दिलाय.
असू दे ना. हा हा, घे आतमध्ये. चांगलं पकडा घट्ट, तोडू नको तू.
दे इकडे.
हा, तू तोड.
तोडू नको असं ठेव.
ए तू तोड तोंडाने, तोड तोंडाने, बरोबर तोंडाने तोड.
हा, घे. काय तोंड आहे
अरे खोबरं नाही
खोबरा.
दे ना तिकडे.
नाही, ए, अरे घे तोंडाने तोड पटकन.
घे पटकन.
अरे ते तुटल ते, लवकर तोड.
कृष्णा
आता तुटल ते.
घासू नको ते कशात तरी.
आता पण आहे का आता इकडे या.
थांब, गाता गाता थांबा.
अरे घे रे दादा लवकर. असं धर दोन हाताने आणि तोड तोंडाने. हा,
हा, बस.
काय तुम्हा पोरांना शिकवा.
दात लागले.
ए लवंग कुठे गेला मोहिनी?
अयो लवंग पण. ए बाबा, कशाला लवंग?
हे बघ इथे ते.
नंतर आणशील ते हे काय तांदूळ तांदूळ
हे दात तुटतील आमचे.
ए करत दात लागला बोलतो.
दोघांनी दात पुढे.
हे हे टोक आहे ना, तुझ्या तोंडात आहे, असं असं धरायचं.
स्वतःनेच मान्य करून टाकलं.
उद्या ब्लॉक ब्लॉक उद्या ब्लॉक ब्लॉक उद्या.
पप्पा काय सांगतात यार. पप्पा तुम्ही का तुम्ही काय बोलूच नका.
ठेवू.
काय बोलले?
त्याचे ओरिजिनल नाही बोलतो दात.
ए शुभमचे दात ओरिजिनल आहे का नाही?
अरे गार का आलं?
दात ओरिजिनल आहे बोलतात शुभमचे.
ए ए घे, मगासारखं कर.
त्याच्यामुळे लागत असेल.
घे ना काढून.
दात बघतो त्याला.
दात नाही हिला.
अरे ताटात नाही ठेवायचं, होटात ठेवायचं असतं. घे, होटात ठेव बाळा.
दिसत नाही.
हा, वरच्या वर. अरे हाताने नको रे बाबा.
थांबा आत्या. ए नका.
ए याला घे.
घे ना पटकन, काय रे पडेल पोरगी बाग.
अरे आतमध्ये लावत होतो.
तू हात नको लावू बाळा.
लय आतमध्ये
तिला पाटावर उभी कर.
आले लागेल रे बाबा.
हा झालं झालं
दिलंय नी लगेच.
ए बास आहे आता.
झालं, मग आता देणारच ना.
आता बडी शब्द.
ए आता काय पैसे ए
आता काय कुठून आलो?
चला.
तो तोंडातच नाही बसणार ए नको नको नको.
ए नाही बसणार रे.
झालं झालं दिलं झालं झालं.
दिलं, झालं झालं.
आता काय राहिलं अरुणा?
ए त्यांना गाड्या चिलते हे द्या.
आता काय राहिलं?
मला पण द्यायचं.
आता आंघोळ घ्या, चला.
ए पोरांना घातले का आंघोळ्या?
एका बाथरूम मध्ये हिचं केस धुतू.
आता आवरा पटापट
ए थांब थांब, हे काढ. हे कोणी सांगितलं तुला न्यायची का? हे तू काढायचं तुझ्या आणि हिच्या गळ्यामध्ये घाल.
आणि ठेवून दे सगळं.
पाण्यात नाही सोडायचं, हिच्या गळ्यात घाल.
ते सीधा कर.
आणि मग तुमच्या घरी घेऊन जा, मम्मी काय करायचं ते करेल. हं?
चला.
गळ्यात घाल किंवा घेऊन जा. हा
हा
घ्या, हे पण गरमच आहे.
मग ते काढून ठेवायचं नाही ना अंगातच ठेवायचं.
जरा ए इकडनं या पोरींना कोणीतरी
इतके आता बाजूला हो ना.
त्यांच्या दोघांच्या अंगात.
हा चला.
हा ए चलो दतरा ततरा ततरा.
ए मध्येच गार कुठून आले? मागून
तुझ्या गाव टाक.
ए मी नाही, मी गरम टाकले.
मागून गार आलं,
हे घ्या, अच्छा मारा.
झालं झालं, चला झालं झालं, चला.
मागून गार आलं, पुढून गरम आलं.
साडी हे कर बाळा, अशी पिळून घे जरा, पाणी सगळं नितळून घे.
सो आता सर्व प्रोग्राम झाले, आता चला घरी.
संपला एवढंच होतं.
एवढंच होतं आजच्या ब्लॉग मध्ये. आता खाऊया पहिले, जेवण करूया, भूक लागली आहे.
हा हा
हे झालं ना.
एक एक बादली घेऊन जा ना कोणी.
लाव लाव.
पाणी आहे.
कबू कुठे आहे? कबू कबू कुठे सरू करू कबू हो इथं मस्त उजेडत होता, इकडे केला पाहता.
त्याचा लाडू खातोय.